नमस्कार, मी शीतल खराडे, Shrigonda all Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पाहणार आहोत प्रतिभा गांधी यांनी केलेली अहमदनगरमधील बातमी. निलेश लंकेच्या संवाद यात्रेचा समारोप गांधी मैदान येथे झाला. त्यावेळी शरद पवार म्हणाले की, निलेश लंके यांना उमेदवारी देऊ नका असा निरोप मला एका उद्योगपतीकडून आला होता व निरोप विखे पाटलांनी दिला होता, असा खुलासा नगर येथील सभेत बोलताना शरद पवार यांनी केला. यावेळी आदित्य ठाकरे उपस्थित होते. तसेच निलेश लंके यावेळी बोलताना म्हणाले की,
जिल्हा परिषद सदस्य यांचंही स्वागत. ज्येष्ठ नेते सन्माननीय घनश्याम अण्णा शेलार हे आताच उपस्थित झालेले आहेत. मी आजच्या या महाविकास आघाडीच्या स्वाभिमान जनसंवाद यात्रेच्या सांगता सभेत ज्येष्ठ नेते आदरणीय घनश्याम अण्णा शेलार यांचं मनपूर्वक स्वागत करतो. Shrigonda तालुका राष्ट्रवादी संरक्षण समितीचे संजयजी जठार, मी
13 तारखेला ना तिचा आवाज कुठे गेला पाहिजे? आणि दिल्लीत बसलेले जे हुकुमशाह आहेत ना, त्यांच्या डायरेक्ट कानठळ्या बसल्या पाहिजे. आणि 4 तारखेला असं निकालाची बातमी आली पाहिजे, नगर दक्षिण कंसात अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीचे विजयी उमेदवार.